टाचणी किंवा पिन लावायची. प्रॉपर काय करायला लागतं सांगितलं की आता मी. चिमण्या घालायच्याच नाही. अजून दोन
नमस्कार, मी बिलासपूरमधनं हेमलता नंदकुमार किरवे बोलत आहे. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंह रा शिवेंद्रसिंह राजे, मंत्री महोदय, बांधकाम विभाग यांच्या माध्यमातून आणि म- मित्रसमूहाचे अध्यक्ष फिरोजभाई पठाण यांच्या माध्यमातून हा उपक्रम आपण राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये आपण अ, गौरी स गौरी सजावट, गौरीला साडी कशी नेसवायची त्या त्याचं प्रशिक्षण आज आपण देणार आहोत. तनिष्काच्या मॅडम आलेल्या आहेत, त्यांचे कार्यकर्ते आलेले आहेत. हा काय उपक्रम आपण या प का राबवतोय, तर आत- दरवर्षी बाई गौरी सजावट स्पर्धेचं नियोजन करत असतात आणि महिलांना नंबर काढून बक्षीस देत असतात. ह्याही वर्षी असं बा महिलांनी त्यांना प्रशिक्षण मिळावं, चांगली सजावट करावी या माध्यमातून त्यांनी तनिष्काकडनं आपल्याला हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमासाठी बिलासपूरमधनं भरपूर महिला आलेल्या आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी. भाई दरवेळेसच हे नवीन नवीन उपक्रम घेत असतात आणि ह्याचा फायदा सर्व महिला घेत असतात. त्यामुळे महिला आमच्या फार खुश आहेत आणि कार्यक्रम आज छान होणार आहे. गौरी सजावट स्पर्धेचं न म- साडी नेसवायचं ने जास- नेसवून दाखवायचं चालू झालेला आहे कार्यक्रम. महिला भरपूर संख्येने उपस्थित राहिलेल्या आहेत आणि अजून येत आहेत. कार्यक्रम आपल्याला हा छान पद्धतीने दरवर्षी म्हणजे प्रत्येक कार्यक्रम हा छान राबवला जातो आणि त्याला उपस्थिती पण भरपूर असते, तो काही विषयच नाही आहे. बाईंचा हा तेवढा जम्मू जनसमुदाय भरपूर आहे, तेवढी त्यांची ख्याती आहे, ओळख आहे बाबांची, बाईंची. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.
आज जे मला बोलवलं होतं की ह्या महिलांना शिकवायसाठी, तर मी आज ह्यांना चार प्रकारचे वेगवेगळे प्रकार शिकवणार आहे. गेले पस्तीस ते चाळीस वर्ष मी या क्षेत्रात आहे. अं, विविध प्रकारे मी साड्या नेसवल्यात, बाहेर जातो, ऑर्डर घेतो, तसंच बाहेर मुंबई पुण्याला सुद्धा मी जात असतो. पण ह्या वेळेला मला पठाणभाईंनी एक चान्स दिला की आपल्या साताऱ्यातल्या म- महिलांसाठी तुम्ही हे करा म्हणून, की शि शिबिर घ्या, त्यांना शिकवा. तर त्यांचा आज योगदान चांगलं मिळालं आहे आणि महिलाही शिकत्याल ह्याची मी गॅरंटी देतो.